हॅलो नमस्कार, कोमल ए ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. मी meeshoवरून काही गोष्टी मागवल्या आहेत किचनसाठीच्या आणि बाकीचं असं क्लिनिंग वगैरेसाठीच्या, तर त्या मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सर्वात पहिले ही आहे ऑइलसाठी आहे हे. ॲक्च्युली आपल्याला चपाती वगैरे करायचं म्हटलं तर असं वाटेमध्ये ऑइल घ्यावं लागतं ना, मग ते प परत झाकून ठेवा, परत शिल्लक राहिले की तो प्रॉब्लेम, ते ते सॉल्व्ह होण्यासाठी ही खूप छान गोष्ट आहे. मग आपण असं ऑइलवरती चपातीवरती ऑइल लावू शकतो, मध्ये ते रबर आहे तेवढं निघून येतं आणि टोटल पूर्ण ऑइल आतमध्ये फिल करण्यासाठी पूर्ण ते ब्लॅकवरचं काढून टाकावं लागतं. तर खूप छान अशी गोष्ट आहे आणि मेन म्हणजे ती ग्लासची आहे, त्याच्यामुळे बाकी काही प्लास्टिक वगैरे त्याच्यामुळे कसं हार्मफुल असतं प्लास्टिक आपल्यासाठी, त्याच्यामुळे मी ग्लासची ऑर्डर केली आहे. प्रत्येक प्रोडक्टचा फोटो विथ प्राईज मी लेफ्ट साईडला ॲड करून देईल, त्याच्यावरून तुम्ही चेकआउट करू शकता. प्राईस व्हॅरी होत असतात, कधी ऑफरमध्ये कमी होतात, कधी वाढतात, तर त्यानुसार तुम्ही बघून घ्या आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक देखील टाकून देईल. त्यानंतर ऑइलसाठी ही एक ग्लासची बॉटल ऑर्डर केली आहे. तेव्हा सो त्याच्यावरती जे कवर आहे ते ॲक्च्युली त्याला दोन असे झाकण दिले आहेत, त्याला रबर आहे जेणेकरून ते ऑइल लीक वगैरे होत नाही. मी जेव्हा पुढचे व्हिडिओ करेल तेव्हा तुम्हाला दाखवेल की तिचा यूज करून दाखवेल. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ऑइल टाकण्यासाठी असं इकडे तिकडे सांडेल म्हणून हे असं दिलं आहे रबरचं, ते प्रॉपर त्याच्यामध्ये फिट होतं. तर खूप छान असं प्रोडक्ट आहे आणि खूप रिजनेबल प्राईजमध्ये आहे आणि मेन म्हणजे ग्लासचं आहे, त्याच्यामुळे ते हेल्थसाठी देखील चांगलं आहे. जर तुम्हाला घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक चेक चेकआउट करू शकता. त्यानंतर फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी मी हे काही स्टोरेज बॉक्स ऑर्डर केले आहे. का टोमॅटो, कोथिंबीर वगैरे क्लीन करून आपण त्याच्यामध्ये ठेवू शकतो. फ्रीजमध्ये असं जर कॅरीबॅगमध्ये वगैरे जर ठेवलं तर खूप जास्त मेसी होऊन जातं आणि जास्त सामान देखील बसत नाही, त्यासाठी मी हे स्टोरेज बॉक्स ऑर्डर केले आहे. आणि त्याच्यामध्ये खाली बघा अशी नेट टाईप आहे, जेणेकरून भाजीला असं काही पाणी वगैरे सुटलं तर ते थोडंसं खाली हे होऊन जाईल, त्यासाठी खूप जास्त युजफुल प्रोडक्ट आहे आणि प्राईस देखील खूप रिजनेबल आहे. याची देखील मी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. फोर क्वांटिटी आहे, मला approx one seventy or eighty प्राईजला मिळालं आहे ते. मी साईडला फोटो अटॅच करते, माझ्या देखील लक्षात नाही येते. तर बघू शकता असे चार कंटेनर मिळाले आहेत. मी ते फ्रीजमध्ये ऑर्गनाईज केल्यानंतर देखील दाखवेल, त्याचा लुक खूप छान येतो आणि क्वालिटी देखील चांगली आहे. त्यानंतर हे नेक्स्ट प्रोडक्ट जे आहे हे क्लिनिंगसाठीचं आहे, जाळे वगैरे काढण्यासाठी आणि ते मायक्रोफायबरचं आहे, असं फोल्ड देखील होतं, त्याच्यामुळे आपण फॅन वगैरे ते क्लीन करू शकतो. खूप छान प्रोडक्ट आहे आणि मायक्रोफायबरचं असल्यामुळे खाली ती डस्ट देखील पडत नाही, सगळी डस्ट त्याच्यामध्येच अडकून राहते. आपण फॅन फॅन वगैरे, त्याच्यानंतर बल्बचे होल्डर असतात, ते वरच्या साईडनं आपला हात वगैरे जात नाही एवढ्यावरती, त्या ते देखील क्लीन करू शकतो. आणि त्याची तुम्ही हाईट बघू शकता, खूप जास्त लांब आहे, खूप जास्त आहे आणि आपण ते ॲडजस्ट करू शकतो आणि परत काम झालं की आपण त्याला रिमूव्ह देखील करू शकतो.
खूप जास्त त्याची हाईट देखील.
तर खूप जास्त युजफुल प्रोडक्ट आहे, तुम्हाला घ्यायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे.
नंतर मी ऑर्डर केला आहे बाथरूम क्लिनिंगसाठीचा ब्रश ऑर्डर केला आहे. हा काहीतरी मला सेवन्टी सिक्स रुपीजला मिळाला आहे आणि त्याच्या तो खूप छान आहे आणि तो थ्री सिक्स्टी डिग्री फोल्डेबल आहे. म्हणजे जर आपल्याला कॉर्नर क्लीन करायचे असेल तर त्याला स्ट्रेट ठेवायचं, जेणेकरून असे मस्त कॉर्नर क्लीन होतील. आणि जेव्हा असं सरळ आपल्याला खालचं सरफेस क्लीन करायचं असेल तेव्हा त्याला असं मध्ये सेंटरला ठेवायचं, जेणेकरून खूप इझी पडतं. आणि त्याची क्वालि खालची ब्रशची जे हे आहे त्याची क्वालिटी देखील छान आहे. आणि हे बाथरूममध्ये काही केस वगैरे अडकलेले असतात आपले जिथे आप पाणी जाते तिथे, तर ते आपण याच्यानं काढू शकतो. खूप जास्त युजफुल प्रोडक्ट आहे आणि यूज करून बघितलं खूप छान आहे. त्यानंतर ही नेट ऑर्डर केली आहे. ॲक्च्युली मी ॲमेझॉनवरून ऑर्डर केली आहे. ही मला काहीतरी वन एटीच्या अप्रॉक्स मिळाली. तर खूप जास्त पक्षी घाण करतात बाल्कनीमध्ये, त्यासाठी मी नेट ऑर्डर केली आहे. ती मी पॅक केल्यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर करेल. खूप जास्त युजफुल आहे. आणि हे दोन बेडशीट आहे, बघू शकता. हे एक व्हाईट कलरचं आहे आणि दोन मी ॲक्च्युली हे असेच बाहेर एका ठिकाणी विकायला दिसले तर हे घेऊन आले. हे ॲक्च् meeshoवरती वगैरे नाही आहे, किंग साईज बेडशीट आहे आणि हे मला काहीतरी सिक्स हंड्रेडच्या अप्रॉक्स मिळालेत. क्वालिटी प्युअर कॉटन आहे आणि मी ते सोफ्यासाठी घेतलं होतं, पण ते काही सोफ्याला सूट झालं नाही. मी जेव्हा यूज करेल ना तेव्हा तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेल. त्यानंतर हे दुसरं बेडशीट आहे. हे हे मला त्यापेक्षा जास्त आवडलं आहे, खूप जास्त छान लुक येतं. जेव्हा मी ते बेडवर टाकेल ना तेव्हा मी तुमच्यासोबत शेअर करेल कसं दिसतंय. त्याच्यावरती सोबत दोन पिलो कवर देखील आलेले आहेत. बघू शकता पिलो कलर किती छान डिझाईन आहे. खूप मला तर खूप जास्त आवडलं आणि कपडा देखील खूप मस्त आहे. याची लिंक वगैरे काही देता येणार नाही कारण हे बाहेरच घेतले होते. पण म्हटलं आता हॉल व्हिडिओ करतेच आहे तर त्याच्यामध्ये शेअर करावे, कारण खूप जास्त छान कलर वगैरे आणि क्वालिटी देखील खूप छान आहे. तर असा होता आजचा छोटासा meesho haul video. तर सगळे प्रोडक्ट तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून सांगा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, चेकआउट करायला विसरू नका. Thank you.